नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. परमात्मा एक सेवक संमेलनानिमित्त श्रमदानातून ग्रामस्वच्छता. परमात्मा एक सेवक संमेलनाचे औचित्य साधून परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळातर्फे स्वयंस्फूर्तीने श्रमदानातून ग्रामस्वच्छता करण्यात आली. हा उपक्रम 14 डिसेंबर रोजी लाखांदूर तालुक्यातील सोनेगाव येथील परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाने राबविला. तालुक्यातील सोनेगाव येथे 15 डिसेंबर रोजी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ सोनेगावच्या वतीने मानव धर्माचे भव्य सेवक संमेलन, जनरल हवन कार्य व शोभायात्रेचे आयोजन केले आहे. या भव्य सेवक संमेलनाचे औचित्य साधून येथील परमात्मा एक सेवक मंडळातर्फे स्वेच्छेने ग्राम स्वच्छता करण्यात आली. या स्वच्छता मोहिमेसाठी येथील बहुउद्देशीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाने पुढाकार घेतला. तर जिल्हा परिषद सदस्य लताताई नरुले, मार्गदर्शक रवींद्र गोटेफोडे, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ सोनेगावचे अध्यक्ष रामलाल नान्ने, भैयालाल मुनकर, शेषराव नरुले, मोरेश्वर दिगोरे, अरुण मुनकर, कैलाश राऊत, सर्व सेवक सेविका, बालगोपाल, ग्रामस्थ व गावातील संपूर्ण युवकांचे मोलाचे सहकार्य लाभले.